यावेळी आपल्यासोबत आहे काटोल विधानसभा क्षेत्रातून आमदार चरणसिंग ठाकूर. सर, आपण आमच्या चॅनलतर्फे आपल्याला खूप खूप शुभेच्छा आणि दिवाळीची हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार.
सर, आपण बरेचसे विकास निधी आणलेले आहे आपल्या मतदारसंघात विकास कामाकरिता. नेमके काय काय विकास कामं इथे होत आहे त्याबद्दल सांगा.
या निर्वाचन क्षेत्रामध्ये मला काटोलकर, नरखेडकर सगळ्या जनतेने जो आशीर्वाद दिलेला आहे तो विकासाच्या करता दिलेला आहे आणि माझा अजेंडा जो आहे फक्त विकास, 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 याच्याशिवाय दुसरा माझ्याकडे त्या ठिकाणी विषय माझ्या अजेंड्यावर नाही आहे. माझ्या भागातला शेतकरी सुखी झाला पाहिजे, बेरोजगारांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, शेतकऱ्याला शेतीवर दोन वेळचं पाणी मिळालं तर ते शेतकरी सुखी होईल, अशा प्रकारची संकल्पना डोळ्यासमोर ठेवून कामाला सुरुवात केलेली आहे. मग राज्याच्या आणि केंद्राच्या ज्या ज्या योजना आहे माझ्या भागामध्ये राबवून हे समृद्धीकडे हा निर्वाचन क्षेत्र कसा जाईल हा माझा प्रामाणिक प्रयत्न राहणार आहे. अनेक दिवसापासूनची माझ्या युवक बांधवांची मागणी होती तर आपल्या भागामध्ये MIDCचं क्षेत्र आहे परंतु उद्योग नाही आहे. मी माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे विनंती केली तर माझ्या भागामध्ये शेती मालावर आधारित एक उद्योग मोठा या भागामध्ये झाला पाहिजे आणि मला आनंद होतो आहे की त्यांनी 8च महिन्यामध्ये माझ्या भागामध्ये रिलायंस कंपनीचा शेतीमालावर प्रक्रिया करणारं केंद्र 5,000 कोटी रुपयाचं त्या ठिकाणी मंजूर केलेलं आहे. त्याच्या माध्यमातून माझ्या भागातील बेरोजगार युवकांना संधी त्या ठिकाणी मिळणार आहे. वेळोवेळी हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे, आपण हे पाहिलेलं आहे. आणि आतापर्यंत शेतकरी आता अडचणीमध्ये आला होता, खूप अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमध्ये महाराष्ट्राला 32,000 कोटीचं पॅकेज त्या ठिकाणी शेतकऱ्यांकरता उपलब्ध करून दिलेलं आहे. शेतकऱ्याच्या खात्यावर दिवाळीच्या भाऊबीजपर्यंत त्या ठिकाणी खात्यावर ते पैसे जाणार आहे. आणि त्याचप्रमाणे माझ्याही भागातील संत्रा, मोसंबी, सोयाबीनचा शेतकरी हा अडचणीमध्ये आला होता, त्यांचाही सर्वे झालेला आहे आणि 57 कोटी रुपयाचा निधी हा काटोल नरखेड भागातील शेतकऱ्यांकरता उपलब्ध करून दिलेला आहे. लवकरच तो शेतकऱ्यांच्या खात्यावर त्या ठिकाणी जाऊन आणि त्यांना दिवाळीचा आनंद घेता येईल. त्यांच्या वर जे संकट आलेलं आहे त्या संकटातून निघण्याकरता रबीच्या पिकाचं चांगलं पीक त्यांना घेण्याकरता त्या ठिकाणी मोठी मदत होणार आहे. आणि अशा प्रकारे सगळ्या गोष्टीकरता ज्या संकल्पनेने निर्वाचन क्षेत्राची बांधवांनी मला निवडून दिलेला आहे त्याकरता निश्चितपणे त्याची परतफेड या भागाच्या विकासाकरता प्रयत्नाची पराकाष्ठा करून करेल, इतकंच मी आजच्या प्रसंगी या ठिकाणी नमूद करू इच्छितो. सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा या ठिकाणी माझ्या माता भगिनींना, वडीलधाऱ्यांना, युवक बांधवांना, विद्यार्थी बांधवांना सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि सगळे नगरपालिकेचे शहरी क्षेत्र चांगले झाले पाहिजे, त्या ठिकाणी सगळ्या सुविधा झाल्या पाहिजे. त्याच पद्धतीने प्रत्येक गाव हे चांगल्या पद्धतीनं चांगलं सुंदर करण्याचं सुद्धा संकल्प मी केलेला आहे. गावामध्ये व्यायामशाळा असली पाहिजे, चांगल्या प्रकारचं वाचनालय मुलांना असलं पाहिजे, गावाचा परिसर चांगला असला पाहिजे. अशा प्रकारच्या व्यवस्था करण्याकरता शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत त्या निश्चितपणे या भागामध्ये राबवणार आहे.
सर, तुम्ही तुमचं आयुष्य काटोलकरांसाठी तुम्ही समर्पित केलेलं आहे, विकासासाठी तुम्ही सतत धडपडत असतात. असं असताना सुद्धा अलीकडच्या काळामध्ये एक आंदोलन झालं होतं की रस्ते आहेत पण खड्डे आहेत, मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या भोंगळ कारभारावरही सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले होते आंदोलनाच्या माध्यमातून.
माझ्या इथे असा काही प्रकार नाही आहे.
सर,
माझ्या भागामध्ये खड्डे आहेत, रस्ते खराब आहेत, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये आता रस्त्याचं नियोजन मी केलेलं आहे आणि निश्चितपणे क्वालिटी कन्सेप्ट माझं राहणार आहे. काही काही ठिकाणी मला जिथे क्वालिटी बरोबर होत नाही त्या ठिकाणी त्वरित ॲक्शन घेण्याचंही मी भूमिका घेतलेली आहे. जलालखेड्याला असंच एक नालीचं प्रकरण होतं, त्या नालीच्या प्रकरणामध्ये त्वरित डेप्टी इंजिनियरला बोलावून JCBने ती नाली पूर्ण 200 मीटरची नाली तोडून त्यांना पुनश्च त्या ठिकाणी करायला लावलेली आहे. आणि म्हणून क्वालिटीच्या बाबतीत बिलकुल कॉम्प्रोमाइज करायचं नाही अशा पद्धतीचं निश्चय मी स्वतः केलेला आहे.
सर, विरोधक ताशेरे ओढते की जे अवकाळीग्रस्त जे शेतकरी आहे त्यांना मोबदला भेटला नाही, तर पंचनामे झालेले नाही आणि शेतकऱ्यांची आत्महत्याही वाढलेली आहे, त्यावर आपण काय भाष्य करता?
याला जोडून विरोधक म्हणत आहे किंवा शेतकऱ्यांनी काळी दिवाळी साजरी करावी.
काळी दिवाळी तुम्हाला माहीत आहे, 10 लोकांमध्ये काळी दिवाळी होते का हो? कारामध्ये बसून आले आणि त्या ठिकाणी ते काळी दिवाळी साजरी करायला गेले. जे जे कारमध्ये आले होते त्याच्याकडे काही लोकांकडे तर शेती बी नाही आहे. आणि ज्यांनी 25 वर्ष या निर्वाचन क्षेत्राला लोकांना भ्रमनिरास करण्याशिवाय काही केलं नाही ते शेतकऱ्यांसाठी काय करणार आहे हो? अहो, शेतकऱ्यावर संकट आलं तर त्वरित त्या ठिकाणी या सरकारनं, महायुतीच्या सरकारनं 32,000 कोटीचा पॅकेज शेतकऱ्यांकरता उपलब्ध करून दिलं आणि आज त्यांच्या खात्यावर पैसे येणं सुरू झाले आहे. काहीतरी वल्गना करतात, विरोधी लोकांकडे काम नाही आहे. आणि मग त्यांना निवडणूक आली की मग संविधान दिसते, मग संविधानामधल्या त्या ठिकाणी उणीवा आपल्या दिसते, वेगळ्या पद्धतीने मग बहुजन समाजावर अन्याय होणार आहे त्याचा नारा लावतात. पण बहुजन समाजाच्या या भागामध्ये ज्यांनी नेतृत्व केलं, 25 वर्ष नेतृत्व केल्यानंतरही त्यांना शेवटी निवडणुकीच्या वेळेस स्वतःला दगड मारायला लागला. ते फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये सगळं आलेलं आहे.
अशा प्रकारच्या वल्गनाकरता कोणत्या बहुजन समाजाच्या एखाद्या कार्यकर्त्याला, एखाद्या मुलाला मोठं केलं का त्यांनी? परिवाराशिवाय कोणाला मोठं केलं त्यांनी? त्यांनी परिवाराशिवाय कोणाचं भलं केलेलं नाही आहे. फार त्यांच्या प्रकृतीची चिंता वाटते त्या ठिकाणी आणि म्हणून त्यांनी काळजी घ्यावी स्वतःची आणि स्वतःचं आता शेवटच्या याच्यामध्ये चांगल्या प्रकारे आपण आनंद घ्यावा अशा प्रकारची विनंती मी आजच्या प्रसंगी त्यांनाही करतो, त्यांनाही शुभेच्छा देतो. निर्वाचन क्षेत्रातल्या सगळ्या बांधवांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
Thank you sir.